नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेत स्वतःचं घर बांधण्याचं स्वप्न बघणाऱ्या एका मध्यमवर्गीय जोडप्याची कथा दाखवण्यात आलेली आहे. ही मालिका थोड्याच दिवसात प्रेक्षकांची आवडीची मालिका बनली आहे. परंतु या मालिकेतून एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, नुकताच या मालिकेचा एक नवीन प्रोमो वाहिनीने शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये लक्ष्मीला सिद्धू हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. त्यानंतर श्रीनिवास यांचा अपघात झाल्याचे तिला कळते, परंतु पुढे श्रीनिवास यांचे रुग्णालयातच निधन होते. त्याचवेळी श्रीनिवास यांची पत्नी लक्ष्मी हिला जबर धक्का बसतो. परंतु हा दुःखद ट्विस्ट प्रेक्षकांना अजिबात आवडलेला नाही. त्यांनी या मालिकेला ट्रोल करायला सुरुवात केली आहे. तर तुम्ही लक्ष्मी निवास ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.